हाय, मी radhabindaas. ॲक्च्युली जेव्हा मी पुण्यात असायची ना, तेव्हा मी सकाळी सातच्या शिफ्टला जायची आणि मला बाहेरचं जेवण अजिबात आवडत नाही, म्हणून मी पावणे पाचला उठायची, अगदी सगळा स्वयंपाक करायची आणि माझं सगळं आवरसावर करून सहाच्या बसनी ऑफिसमध्ये जायची. पण तेव्हा ना म्हणजे माझी आई तिथे नसायची काळजी घ्यायला. पण जेव्हापासून मी नागपूरमध्ये शिफ्ट झालेली आहे, अगदी सकाळच्या चहापासून, नाश्त्यापासून ते जेवणापर्यंत सगळं मला आयतं हातात मिळतं आणि त्याच्यामुळे आईची इतकी इतकी घाण सवय झाली आहे की ती एक दिवस जरी नसेल ना तरी म्हणजे काय अवस्था होऊ शकते ते आज मला कळतंय. मी व्यवस्थित दिसत नाही आहे का? Okay, that's okay. तर आज ना माझी आई सकाळी सकाळी गावाला गेली आणि तिला घाई होती म्हणून मी तिला स्वयंपाकात आज मदतसुद्धा केली. जवळपास सगळं आवरून ती गेलेली होती, पण तिची बस सुटेल या घाईने मी तिला घाई करायला लावली म्हणून सुद्धा किचन जरा आवरायचं राहून गेलं. बाकी झाडू पोछा सगळं सगळं करून ती गेलेली आहे. घरी आल्याबरोबर ना मला माझा चहाचा कपसुद्धा व्यवस्थित दिसत नव्हता. म्हणजे can you imagine की इतक्या सगळ्या गोष्टींची काळजी आपली आई आपल्यासाठी घेत असते. म्हणून जेव्हा आई नसते ना तेव्हा आईची खरी किंमत कळते, जी आज मला कळते. म्हणजे एव्हा ना मी तुम्हाला दाखवू शकते, हा माझ्या घरचा साखरेचा डबा आहे. माझी आई आठवड्याभराची पंधरा दिवसाची साखर याच्यात काढून ठेवत असते. ही साखर ना संपून गेली होती, तर मला एवढं सुद्धा माहिती नव्हतं की माझ्या घरात साखर जी स्टोरेजमध्ये आहे ती कुठे ठेवलेली आहे. मी आईला सहज फोन केला आणि विचारलं की अगं आई साखर कुठे आहे, आणि ती बसमध्ये असल्यामुळे तिला चार्जर चार्जर असं ऐकायला आलं. मग शेवटी मी तिला बोलले आई शुगर कुठे आहे, तेव्हा तिने मला साखरेचा डब्बा कुठे आहे तो सांगितला. मी तो वरून काढला आणि त्याच्यानंतर याच्यात साखर ओतली. आणि घरी येऊन फार दमायला झालं होतं म्हणून मला असं वाटलं की आज मी कॉफी बनवायला पाहिजे, म्हणून कॉफी बनवायला घेतली. पण आईला पावसाळ्याचा वेळ असल्यामुळे की काय ती कॉफी आहे ना अशी चिकट होऊन गेलेली होती आणि तिचे पूर्ण गोळे गोळे झाले होते. आणि आता ते गोळे मी निस्तरत बसली. ती कॉफी करता करता मला साखर भेटे ना म्हणून ती कॉफी अर्ध्यातच मी गॅस बंद करून, मला असं वाटलं की आईचं इम्पॉर्टन्स तुम्हाला सुद्धा कळतंय का, किंवा तुम्ही बाहेर राहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच रिलेट करेल आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवती आहे. यामागे खूप व्हायरल झाला पाहिजे, खूप व्ह्यूज आले पाहिजे असं काही इंटेन्शन नाही आहे मित्रांनो. मला खरंच असं वाटतं की आपली आई ना आपल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींची काळजी घेत असते आणि ती जेव्हा नसते ना तेव्हा साखरेच्या डब्यापासून सगळं आपल्याला तिला विचारायला लागतं.
म्हणजे सगळं घर अगदी व्यवस्थित सांभाळून ती आपले नखरेसुद्धा सहन करत असते. कारण कधी उशीर झाला तर आपण सहज तिला म्हणून देतो, अगं काय उशीर झालाय लवकर दे. पण ते सगळं करायला तिला किती वेळ लागतो ना, याची किंमत त्यालाच कळते जो एकटं राहून त्याने कधी ती गोष्ट केली असेल. मी ना पुण्यात असताना मला बाहेरचं खायला आवडायचं नाही म्हणून मी स्वतःचा स्वयंपाक स्वतः करायचे. तर माहिती आहे माझं चार किलो वजन कमी झालं होतं. आणि मी जेव्हा नागपूरमध्ये शिफ्ट झाले ना, माझं वजन चार एक किलोंनी वाढलं. आणि तेव्हापासून ते ॲज it is constant आहे. का तर मला घरचं खायला मिळतं, तेव्हाही मिळायचं कारण मी बनवायचे. पण आता आईच्या हातचा जो गोडवा असतो ना, तो त्या जेवणात कदाचित असेल आणि म्हणून माझं वजन वाढतंय. नाहीतर मी जेव्हा केव्हा पुण्यावरून वापस यायची आणि माझ्या मैत्रिणींना, नातेवाईकांना भेटायची ना, ते मला सहज सतत म्हणायचे, बारीक झाली, बारीक झाली, बारीक झाली. आता मला असं कोणी नाही म्हणत. आता म्हणतं की पुण्यात खूपच सुकळी झाली होती, आता बरी दिसते. I hope मी बरी दिसत असावी. अशीच दिसते मी, <laughs> वेगळी काही दिसत नाही. पण यार आज खरंच आई घरी नव्हती आणि आल्याबरोबर जेव्हा साखर मला दिसली नाही ना, मला पहिल्या क्षणाला आईचीच आठवण आली. नाही, आईची आठवण मला सतत येत असते. ऑफिसमधूनही मी तिला तीन चार कॉल करत असते. म्हणजे आत्तासुद्धा एव्हाना घरी यायच्या आधी मी तिला कॉल केलेला होता, पण तेव्हा मला माहिती नव्हतं की घरातली साखर संपली आहे. त्यामुळे घरात परत येऊन तिला मला कॉल करायला लागला. सो आत्ता मी माझी राहिलेली उरलेली कॉफी तयार करते आणि मग तुमच्याशी बोलते. बघू शकत असाल तर या कॉफीमध्ये असं हे काहीतरी गोळे तयार झाले आहेत त्या कॉफीचे. ते विरघळवण्या विरघळवण्याचा प्रयत्न मी करते आणि बघते, विरघळले तर ठीक आहे, नाहीतर अशीच कॉफी प्यावी लागेल. आणि ती गोळ झाली की कशी झाली टेस्ट करून बघू का? बरं बघतेच. चला तर कॉफी व्यवस्थित आहे की नाही, तुम्हाला वाफ दिसत असेल या कॉफीची. हां, ॲक्च्युली गरम आहे त्यामुळे मी जरा पिऊन बघते आणि टेस्ट ओके असेल तर प्यायला घेते. फार स्ट्रॉंग झालेली आहे, पण ठीक आहे, मला चालेल. तुम्हाला अशीच तुमच्या आईची आठवण येते का गाईज? म्हणजे मला तर लिटरली रोज सकाळ संध्याकाळ आईची आठवण यायची. आणि स्पेशली तेव्हा जेव्हा माझ्या मी फ्लॅट केला असताना मला फार घाण रूममेट मिळाल्या होत्या, अगदी फार विचित्र आळशी होत्या त्या. तेव्हा सगळं मलाच करायला लागायचं आणि ऐकायलासुद्धा लागायचं. तेव्हा मला रडायला यायचं आणि मग मला असं वाटायचं यार आपल्या आईपेक्षा चांगलं कोणी नसतं. सो माझी कॉफी आता होतीये, let's try. Coffee घेऊयात, बघते. छानच झाली आहे. ॲक्च्युली मी टेस्ट केली आहे त्याच्यामुळे मला माहिती आहे.
काही लोकांचे मी व्लॉग्स वगैरे बघितले होते, त्याच्यामध्ये ते कॉफी गाळून बिळून पित असतात. पण मला सांगा, मी मायक्रोबायोलॉजी केलेली स्टुडंट आहे. ही कॉफी इतक्या टेम्परेचरवर इतकी बॉईल झाल्यानंतर त्याला गाळ्या बिळायची गरज नसते आणि त्यामध्ये कचरा तर अजिबात नव्हता, मी चेक केला होता. त्याच्यामुळे ना हे असले हायजेनिक सल्ले देतात ना ते लोक मला अजिबात आवडत नाही. हां, त्यात काही कचरा बिचरा असेल किंवा तुम्ही बघितलंच नसेल तर ओके आहे, पण मी सगळं चेक करून केलेलं आहे, त्याच्यामुळे मला नाही वाटत माझ्या कॉफीमध्ये काही गडबड. सो माझी कॉफी रेडी झाली आहे आणि आत्ता मी ती पिणार आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.